ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
Shiv Sena शहर प्रमुख अरविंद वाळेकर आणि शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून शिवसेनाच्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून अंबरनाथ शहराच्या ज्येष्ठ नागरिकांना छत्र्याचे वाटप तसेच गोरगरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी अंबरनाथ पूर्वेकडील छत्रपती शिवाजी चौक शहर शाखा या ठिकाणी पार पडला. यावेळी सुमारे पाच हजार विद्यार्थी आणि दोन हजार ज्येष्ठ नागरिकांनी याचा लाभ घेतला. शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून मागील अनेक वर्षापासून विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप केले जाते, तसेच सोबतच ज्येष्ठ नागरिकांना छत्र्याचेही वाटप केले जाते. यंदाच्या वर्षीही शहर शाखेच्या वतीने सुमारे पाच हजार विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. यामध्ये दफ्तर, वह्या, पाण्याची बाटली, कंपास पेटी असं शालेय साहित्य विद्यार्थ्यांना देण्यात आले, तर दोन हजार ज्येष्ठ नागरिकांना मोफत छत्र्या वाटण्यात आल्या. यावेळी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या शिकवणीचं पालन करत आम्ही अनेक वर्षापासून अंबरनाथ शहरात विविध कार्यक्रम करत असल्याचे शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांनी सांगितले. यावेळी शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर, माजी नगरसेवक राजू शिर्के, पद्माकर दिघे, निखिल वालेकर, ज्येष्ठ शिवसैनिक रूपसिंग थल, भूषण वालेकर, माजी शहर संघटक नीता परदेशी, चंदा गान, जयश्री गुप्ता, अरविंद मालुसरे, महेश वाळुंज, किशोर सोरखादे, स्वप्नील जावीर, योगेश गोरे, दीपक पवार यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट रोजी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी जी शिवसेना स्थापन केली, त्या शिवसेना स्थापन करताना त्यांनी जो मंत्र दिला, साठ टक्के ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, त्या दिवसापासून आजपर्यंत आम्ही ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करत आलेलो आहोत. त्याचाच हा भाग आहे. काही लोक ऐंशी टक्के रा अर्थकारण आणि वीस टक्के राजकारण करतात, समाजकारण कुठेही करत नाहीत. त्यामुळं त्यांना हे त्यांनी बघावं आणि अंबरनाथकरांना काय काय हवं आहे. कधी कोणत्या गोष्टीची गरज आहे ते ओळखून आपण राजकारण करावं, हेच ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी सर्वांना, सर्व पक्षीयांना, सर्व पदाधिकाऱ्यांना सांगतो की खरंच समाजकारण काय आहे हे इथं येऊन बघा. जवळजवळ पाच हजार मुलांना वह्या वाटप होणार आहेत, दोन हजार ज्येष्ठ नागरिकांना छत्र्या आणि दोन हजार मुलांना दप्तरं वाटप होणार. छत्र्या, दप्तरं आणि वह्या त्याच्यामध्ये शिवसेना शहर शाखा आणि शिवसेना शहर शाखेचे सगळे पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना ही भरभरून मदत करते, पुढाकार घेते, म्हणून हा कार्यक्रम एवढ्या मोठ्या प्रमाणात होऊ शकतो.
शिवसेना शहर शाखा आणि शहर प्रमुख अरविंद वाळेकर साहेब आणि संपूर्ण शिवसेना शहर शाखेची टीम, तुमचे माजी नगरसेवक असतील, महिला आघाडी असतील, युवा सेनेचे सर्व पदाधिकारी असतील, त्यांच्या वतीनं नेहमीप्रमाणे शिवसेनेची जी शिकवण आहे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, या अनुषंगाने आम्ही यंदा देखील शालेय विद्यार्थ्यांसाठी मोफत शालेय साहित्य वाटप आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत छत्रीचं वाटप इथे आम्ही शिवसेना शहर शाखेच्या वतीने आयोजित केलेले आहे. तब्बल पाच ते सहा हजार अंबरनाथ शहराच्या पूर्वेकडे आणि उद्या अंबरनाथ पश्चिमेकडील भवानी चौक खुंटवली विभागीय शाखेच्या वतीनं देखील हा वह्या वाटप आणि छत्री वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. जवळपास अंबरनाथमधल्या आठ ते दहा हजार गोरगरीब लहान विद्यार्थ्यांसाठी असतील आणि नागरिकांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी हा एक कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे. डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, शहर प्रमुख अरविंद वाळेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही संपूर्ण शहर शाखेची टीम, माजी नगरसेवक आणि सर्व पदाधिकारी अंबरनाथच्या नागरिकांना कसं जास्तीत जास्त शिवसेनेच्या माध्यमातून सहकार्य होऊ शकेल या सर्व बाबी लक्षात घेऊन आम्ही हा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे आयोजित केलेला आहे. आपले हे जे काही आहेत वस्तू सगळ्या नेऊन दाखवल्या, शिंदे साहेबांनी सगळ्या वस्तू बघितल्या, छत्री उघ-, उघडून बघितली, त्याची क्वालिटी बघितली, वह्यांची क्वालिटी बघितली आणि आम्हाला सगळ्यांना त्यांनी खूप शुभेच्छा दिल्या की चांगल्या क्वालिटीची वही असं स्वतः ते म्हणाले. त्यानंतर शहर शाखेची विचारपूस केली, काय चाललंय, कसं काम चाललंय शहरामध्ये, युवा सेनेचं काम कसं चाललंय, असं एकंदरीत त्यांनी सर्व वेळ आम्हाला जवळपास दोन तीन मिनिटं वेळ दिला, व्यवस्थित चर्चा केली आणि संपूर्ण अंबरनाथ शहराची थोडक्यात माहिती त्यांनी देखील, देखील त्यांनी विचारून घेतली.